हॅलो एव्हरीवन, मी Preeti Desai स्वागत करते तुमचा ट्रेड माइंड एज्युटेक या यूट्यूब चॅनलवरती आणि या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत रूल नंबर सिक्स. ठीक आहे, Trading Habits हे जे पुस्तक आहे ज्याच्यामध्ये thirty nine most powerful psychologies आहेत आणि या सायकोलॉजीज आपण एक एक करून बघत आहोत. ऑलरेडी पाच आपल्या बघून झालेल्या आहेत आणि आज आपला हा जो व्हिडिओ आहे हा आहे सहाव्या सायकोलॉजीचा. सहाव्या नंबरचा रूल आपल्याला शिकायचा आहे आणि तो आपल्या ट्रेडिंग सिस्टीममध्ये, आपल्या ट्रेडिंग स्टाईलमध्ये त्याला अप्लाय करायचा आहे. याच्या आधी आपण जे पहिले चार व्हिडिओ बघितलेले आहेत, रूल नंबर वन ते रूल नंबर चार पर्यंतचे, हे प्युअरली थेरॉटिकल होते. याच्यामध्ये एक एक कॉन्सेप्ट होते, भावनांवरती ट्रेड करू नका, प्राइस ऍक्शन यूज करा वगैरे. हे जे काही व्हिडिओज आहेत हे प्लेलिस्टमध्ये आहेत, सर्व व्हिडिओज तुम्ही चेक करू शकता, बघू शकता, तुम्हाला लक्षात येईल. तर हे पहिले चार व्हिडिओज हे पूर्ण थेरॉटिकल आहेत. ठीक आहे, पण कालची जी सायकोलॉजी आहे किंवा कालचा जो पाचवा रूल आहे याच्यामध्ये थोडासा चार्ट्सचा पण अनालिसिस आपण घेतलेला आहे, कारण इथनं पुढचे जे रूल्स असणार आहेत ह्याच्यामध्ये थोडीशी चार्टिंग रिलेटेड सायकोलॉजी असणार आहे. आता कालच्या व्हिडिओमध्ये आपल्या रूल नंबर पाच मध्ये चार्ट रिलेटेड सायकोलॉजी जी होती ती म्हणजे आपल्याला टॉप डाऊन अप्रोच करायचा आहे. कधीही कुठलाही ट्रेड डायरेक्टली करू नये. जसं की मी जर इंट्राडे ट्रेडर असेल तर मी डायरेक्टली पाच मिनिटाचा चार्ट ओपन करून बसणं हे चुकीचं आहे. त्याच्या आधी मार्केटमध्ये काय चालू आहे, ट्रेंड कुठला चालू आहे हे समजणं फार गरजेचं असतं. आणि म्हणून टॉप टू डाऊन अप्रोच आपण शिकलो आहे लास्ट व्हिडिओमध्ये. आणि टॉप डाऊन अप्रोचसाठी तुम्हाला काय करायचं आहे तर तीन स्टेप आहेत, तीन किंवा जास्तीत जास्त चार स्टेप्स आहेत, वीकली, डेली आणि आवरली. ठीक आहे, या तीन स्टेप्स फॉलो करून तुम्ही तुमचा ट्रेड करू शकता. तर ह्याच्यामध्ये थोडाफार चार्टिंग होतं, त्यामुळे इथनं पुढचे जे व्हिडिओज असतील, सायकोलॉजी जी असणार आहे ती त्याच्यामध्ये बऱ्यापैकी प्रमाणात चार्ट अनालिसिस पण असेल, त्यामुळे हेही तुम्हाला समजण्यासाठी मदत होईल. हे जे पूर्ण एकोणचाळीस रूल्स आहेत यामध्ये थेरॉटिकल कॉन्सेप्ट आहेत, चार्ट अनालिसिस आहेत, काही प्रमाणात रिस्क मॅनेजमेंट सुद्धा आहे, मनी मॅनेजमेंट सुद्धा आहे. असं पूर्ण एक कम्प्लीट नॉलेज आहे. Trading Habits नावाचं पुस्तक छोटंसं आहे पण खूप इम्पॉर्टंट आहे आणि खूप नॉलेजेबल आहे. त्यामुळं मी पुन्हा एकदा सांगते की जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघणार आहात तुम्ही दिवसाचा एक पर्टिक्युलर वेळ काढत चला. आता आपण जाऊया आपल्या सहाव्या रूलकडे. आपला सहावा रूल काय सांगतोय तर the more times a support or resistance level is tested, the greater the odds that will be broken. Old resistance can become the new support and the old support may become the new resistance. Okay, हा, तर आतापर्यंत आपण प्युअर मराठीमध्ये बोलत होतो, एकदमच चार पाच लाईन्स इंग्लिशमध्ये आली. ओके, येस. तर हेच कारण आहे या व्हिडिओज मागचं की आपले जे बुक्स असतात, आता आपण जे नवीन नॉलेज घेतो किंवा नवीन गोष्टी शिकतो त्याचा सगळ्यात मोठा सोर्स कुठला तुम्हाला माहिती आहे तर बुक्स आहेत. ठीक आहे, पण दुर्दैवानं और लाईक हे जे ट्रेडिंगचे बुक्स आहेत हे नव्वद टक्के बुक्स ना इंग्लिशमधून आहेत आणि ते प्रत्येकाला नाही समजणार. ठीक आहे, किंवा प्रत्येक प्रत्येकाला इच्छा तर आहे खूप हे वाचण्याची किंवा म्हणजे शिकण्याची, पण थोडाफार काही प्रॉब्लेम असेल तर प्रत्येक लाईन नाही समजू शकत आहे. म्हणून आम्ही हे तुम्हाला आपल्या मराठी भाषेमधून एक्सप्लेन करत आहोत. तर इथे पण हे जो काही पॅरेग्राफ आहे इंग्लिशमधून, हा पॅरेग्राफ आपण आपल्या शुद्ध मराठी भाषेमध्ये बघणार आहोत की याचा अर्थ काय होतोय ते. ठीक आहे, बघा.
The more time support resistance level is tested, the greater the odds that will be broken. ठीक आहे, येस. आणि old resistance become new support, old support may become new resistance. तर याचा सरळ साधा सोपा अर्थ काय होतोय आपल्या भाषेमध्ये हे आता आपण बघूया आपल्या नेक्स्ट स्लाइड वरती. येस, तर बघा, सपोर्ट किंवा रेजिस्टन्स पातळी जितक्या जास्त वेळा तपासली जाते, म्हणजेच ती जितक्या जास्त वेळा टेस्टेड होते, ठीक आहे, तर तितकी जास्त शक्यता असते की ती तुटली जाईल. लक्षात आलं? बघा, ते इंग्लिशमध्ये जे होतं ते तेच होतं, more times support resistance will be tested then it will be broken. बरोबर आहे ना? ब्रोकन म्हणजे काय? ब्रोकन म्हणजे तुटणे. ठीक आहे, बघा, सपोर्ट किंवा रेजिस्टन्स. आता सपोर्ट काय असतो आणि रेजिस्टन्स काय असतो हे तुम्हाला माहिती आहे, ते आता इथं वेगळ्याने एक्सप्लेन करण्याची गरज नाही. ठीक आहे, सपोर्ट किंवा रेजिस्टन्स जी लेवल असते ती जितक्या जास्त वेळा टेस्ट केली जाते तितकी जास्त शक्यता असते की ती तुटली जाईल. बरोबर आहे ना? बघा, याला आपण आपल्या मराठी भाषेमध्ये काय नाव दिलंय? वजन थिअरी. ओके, आठवतात सेशन्स तुम्हाला वजन थिअरी काय असते? वजन थिअरीमध्ये काय आहे की जितके जास्त टचेस पॉइंट, म्हणजे जितकं जास्त वेळा त्यावरती वजन पडलं जाईल तर ती गोष्ट काय होणार आहे? ब्रेक होणार आहे. ठीक आहे, एखादा सपोर्ट असेल, बरोबर आहे ना? बघा, साधा सोपा साध्या सोप्या गोष्टीचा अर्थ सपोर्टचा आपण अर्थ काय घेतो? आधार. बरोबर आहे ना? बघा, आपल्याला किंवा चलो पकडो, एकदा आधार मिळाला माणूस वरती जाणार. ठीक आहे, पुन्हा दुसऱ्यांदा मदतीची गरज आहे, आधाराची गरज आहे, आपण आधार देणार, माणूस वरती जाणार. तिसऱ्यांदा आलाय, तिसऱ्यांदा आधार देणार, वरती जाणार. बघा, आता इथे कॉमन सेन्स अप्लाय करा तुम्ही की एखाद्याला आधार किंवा मदत तुम्ही किती वेळा देता किंवा आपण किती वेळा देतो मॅक्झिमम? तीन वेळा, चार वेळा. ठीक आहे, एक गोष्ट बघा, सारखा सारखा जर एखादा माणूस आधार मागायला आलाय, मदत मागायला आलाय, चलो पैशाचं उदाहरण घ्या ना, एकदा आपण एकाला पैसे दिलोय, मदत केलोय, ठीक आहे, दुसऱ्यांदा पैसे दिलोय, मदत केलोय, ठीक आहे, तिसऱ्यांदा आपण केले, मी म्हणते ठीक आहे, सारखा सारखा आपण ही गोष्ट करणार आहोत का? एक दिवस काय होणार आहे, ती मदत तुटणार आहे किंवा आपण त्या गोष्टीकडे इग्नोर करणार, बरोबर आहे ना? आणि सपोर्टच तुटला, आधारच तुटला की प्राइस कुठे येणार आहे? खाली येणार आहे. म्हणजेच काय आहे, जास्त वेळा टेस्ट झाली आहे ना ती, जास्त वेळा वजन पडलंय, बरोबर आहे. एवढा पण आधार कोण देत नाही. लक्षात येतात का बघा तुम्हाला गोष्टी? तुम्हाला आपल्या ज्या डे टू डे लाईफ मधल्या गोष्टी आहेत, नॉर्मल लाईफ मधल्या ज्या गोष्टी आहेत त्याच इथे कनेक्ट करायच्या आहेत. आणि जेव्हा तुम्ही अशा पद्धतीने शिकाल तेव्हा त्या गोष्टी तुमच्या कायम लक्षात राहतील. जर तुम्ही कम्प्लिटली पुस्तकी पद्धतीने गेला ना तर आपल्याला लाईक रट्टा मारण्याचे कॉन्सेप्ट होईल. पण ही गोष्ट लक्षात ठेवा की आपण एकदा मदत करणार, दोनदा करणार, तीनदा करणार, सारखं सारखं तर मदत नाही करू शकत, बरोबर आहे. म्हणजे जितक्या वेळा जास्त आपण मदत करू तितक्या वेळा ते, ती गोष्ट काय होऊन जाते, ब्रेक होऊन जाते. ओके, म्हणजेच काय, जितके जास्त टचेस पॉइंट असतील एखाद्या सपोर्टला किंवा एखाद्या रेजिस्टन्सला, म्हणजेच जेव्हा जास्त वजन पडलं जाईल त्या गोष्टीला तर ती गोष्ट काय होणार आहे, तुटणार आहे, ब्रेक होणार आहे. आणि हेच आहे रूल नंबर सहा मध्ये.
जेव्हा आपण सपोर्ट रेजिस्टन्सचा स्टडी करणार आहे तेव्हा तुम्हाला ही गोष्ट चेक करावी लागेल की बाबा ती गोष्ट नवीन आहे का टेस्टेड आहे, तो जो सपोर्ट आहे तो नवीन आहे का टेस्टेड आहे, आणि याच्यावरच तुमचा ट्रेड ठरणार आहे. ठीक आहे, फक्त दिसतोय सपोर्ट, बाय करायचं की सेल करायचं हे आपण नाही ठरवू शकत. आपल्याला काय करावं लागणार आहे तर ती किती वेळा टेस्ट झाली आहे, त्याच्यावरती किती वजन पडलंय ह्यावरती आपला ट्रेड अवलंबून असणार आहे. ओके, तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला रूल नंबर सहाचा अर्थ समजला असेल, सरळ साधा सोपा, की वजन पडलं असेल, टचेस पॉईंट झाला असेल तर ती गोष्ट ब्रेक होणार आहे आपल्या लक्षात असायला पाहिजे. ओके, then तर आपण जाऊया सेकंड स्लाइडकडे, आपल्या नेक्स्ट स्लाइडकडे. तर बघा, जुना रेजिस्टन्स नवीन सपोर्ट बनू शकतो आणि जुना सपोर्ट हा नवीन रेजिस्टन्स बनू शकतो. ठीक आहे, then ही गोष्ट मी एक्सप्लेन करते, त्याच्या आधी खालचं बघूया. ब्रेकआउट होईपर्यंत सपोर्ट आणि रेजिस्टन्स पातळीमध्ये पुन्हा पुन्हा खेळी होते व त्यानंतरची खेळी नवीन प्राइस रेंजमध्ये होते. ओके, येस, आता हे एक्सप्लेन करण्यासाठी आपण एका ब्लँक स्क्रीनवरती जाऊया. बघा, येस, तर इथे बघा, हा, आता पकडून चालूया की हा आपला रेजिस्टन्स आहे. ठीक आहे, आणि खालचा आपला सपोर्ट आहे. बघा, प्राइस सपोर्ट आणि रेजिस्टन्सच्या झोनमध्ये आहे. ठीक आहे, खालचा काय असतो आपला सपोर्ट असतो. सपोर्ट घेऊन मार्केट कुठे जातं, वर घेतं, वर जातं, आधार, बरोबर आहे ना. आणि वरचा आपला काय असतो नेहमी रेजिस्टन्स असतो. म्हणजे रेजिस्टन्सला आपण काय म्हणतो, विरोध. विरोध झालं की प्राइस कुठे येते, खाली येते. विरोध झालं की प्राइस खाली येते, रेजिस्टन्स प्राइस खाली येते. ठीक आहे, सपोर्ट पासून प्राइस नेहमी वरती जाते. ओके, बघा, सपोर्ट प्राइसला नेहमी कुठे घेऊन जातो, वर घेऊन जातो, बरोबर आहे ना. आणि रेजिस्टन्स नेहमी प्राइसला कुठे आणतो, खाली आणतो. हेच तर सुरू असतं मार्केटमध्ये. येस, पण इथे तुम्हाला दिसतंय का की ही एक रेंज आहे, या रेंजमध्ये मार्केट अडकलंय, म्हणजे वर जात आहे पण रेजिस्टन्सला थांबून परत खाली येत आहे. ठीक आहे, पण पूर्ण खाली येत आहे का, नाही, सपोर्टचा आधार घेऊन वर जात आहे, तटतय, खाली येत आहे, आधार घेऊन पुन्हा वर जात आहे. म्हणजे प्राइस जी आहे ही पर्टिक्युलर एका झोन मध्ये खेळते, बरोबर आहे ना. हा झोन तुटत नाहीये. बघा, जसं की रूल नंबर मगाशी सहा मध्ये होतं, काय होतं तर ब्रेकआउट होईपर्यंत, म्हणजे ही गोष्ट तुटेपर्यंत सपोर्ट आणि रेजिस्टन्स ह्या पातळीमध्ये पुन्हा पुन्हा खेळी होते, बरोबर आहे ना. जसं की आता आपण बघितलं, बरोबर आहे ना. पुन्हा पुन्हा प्राइस काय होते, खालीवर खालीवर होताना दिसते तुम्हाला. एक मिनिट, ओके, एक मिनिट, ड्रॉइंग करते. येस, बघा पुन्हा पुन्हा काय होत आहे, या रेंजमध्ये प्राइस खालीवर होते. ठीक आहे, आता त्यानंतर जो होतो तो आपला ब्रेकआउट होतो. ठीक आहे, इथे बघा, चला पकडून चालूया आपण, आपला सपोर्ट तुटला. ठीक आहे, बघा सपोर्ट जेव्हा तुटतो तेव्हा प्राइस या झोनच्या ऑटोमॅटिकली बाहेरच जाणार आहे. ह्याच्या आधी प्राइस कुठे खेळत होती? सपोर्ट आणि रेजिस्टन्समध्ये. ठराविक प्रमाणात वर जायची, ठराविक प्रमाणात खाली यायची, पुन्हा ठराविक प्रमाणात वर जाणार, ठराविक प्रमाणात खाली येणार. हा होता आपला झोन. ठीक आहे, आणि जेव्हा प्राइस या झोन मधून बाहेर पडते, ज्या गोष्टीला आपण म्हणतो ब्रेकआउट. ठीक आहे, जेव्हा प्राइस यातून बाहेर पडते तेव्हा ती नवीन रेंज काय करते, आखते आणि त्या नवीन रेंजमध्ये खेळते, ज्याला आपण म्हणतो ब्रेकआउट होणे, प्राइस झोनच्या बाहेर पडणे. ठीक आहे, मग हा ब्रेकआउट खालच्या साईडला पण होऊ शकतो किंवा वरच्या साईडला पण होऊ शकतो, दोन्हीपैकी कुठेही प्राइस बाहेर पडू शकते. ठीक आहे, जर बायर्स जास्त झाले तर प्राइस वर जाणार, सेलर्स जास्त झाले तर प्राइस कुठे येऊ शकते, खाली येऊ शकते. ठीक आहे, या कॉन्सेप्टला आपण म्हणतो ब्रेकआउट. ओके, बघा लक्षात येतात का तुमच्या गोष्टी? येस. तर ब्रेकआउट काय असतं हे तुमच्या लक्षात आलं असेल. ठराविक प्रमाणात वरती खाली न होता जर हा जो काही सपोर्ट आहे ह्याच्या बाहेर पडली प्राइस किंवा हा जो काही वरचा रेजिस्टन्स आहे ह्याच्या बाहेर पडली प्राइस, तर त्या गोष्टीला म्हणतात ब्रेकआउट. ठीक आहे, या पातळीमध्ये खेळते, बाहेर पडला की ब्रेकआउट होतो आणि मग नवीन रेंज तयार होते. ओके, येस. आता हा जेव्हा ब्रेकआउट होतो तेव्हा सपोर्ट आणि रेजिस्टन्सचे जे रूल्स आहेत ना हे बऱ्यापैकी प्रमाणात चेंज होतात. म्हणजे काय होतं बघा, आता इथे आपण पकडूया की आपला रेजिस्टन्स ब्रेक झालेला आहे. ठीक आहे, तर मी पुन्हा ड्रॉइंग करते. ओके, आपला रेजिस्टन्स होता. ओके, आता हा आपला रेजिस्टन्स होता आणि त्यानंतर इथे प्राइस वरती जाऊन काय झालाय, रेजिस्टन्स ब्रेक झालाय. आता जेव्हा हा रेजिस्टन्स तुटला, बघा ना, एकदा आपल्याला विरोध केला आपण शांत बसणार, दुसऱ्यांदा केला चलो शांत बसू, तिसऱ्यांदा केला तरीही शांत बसू, चौथ्यांदा जर आपल्याला कोण विरोध केला तर शांत बसणार आहे का प्रत्येक जण? नाही. काय करणार, आवाज उठवणार, बरोबर आहे ना, फाईट बॅक करणार. तसंच इथं रेजिस्टन्स ब्रेक झालाय आणि प्राइस कुठे गेली, वरती गेली. मग आता ह्याला विरोध म्हणता येईल का, ह्याला रेजिस्टन्स म्हणता येईल का? अजिबातच नाही, बरोबर आहे ना, तोडलंय आपण ते. त्यामुळं हा जो काही रेजिस्टन्स आहे हा आता काय तयार झालाय आपला सपोर्ट. याच्याच आधारावरती पुन्हा प्राइस कुठे जाऊ शकते, वर जाऊ शकते, बरोबर आहे ना. बघा विरोधला आपण काय केलंय, तोडलंय आणि तोच आता आपला काय झालेला आहे, सपोर्ट झालेला आहे. त्यामुळे जुना सपोर्ट कशामध्ये कन्वर्ट होतो, सॉरी जुना रेजिस्टन्स कशामध्ये कन्वर्ट होतोय, सपोर्टमध्ये कन्वर्ट होतोय. कधी कन्वर्ट होतोय, जेव्हा ब्रेकआउट होईल, जेव्हा तो तुटेल, प्राइस जेव्हा बाहेर पडेल तेव्हा त्याचाच आधार घेऊन कुठे जाणार आहे, वर जाणार आहे. त्यामुळे जुना रेजिस्टन्सचा काय तयार होतो, सपोर्ट तयार होतो.
ठीक आहे, लक्षात आली ही गोष्ट. आता याच्या विरुद्ध काय असणार आहे बघा, इथे आता आपला सपोर्ट आहे, प्राइस सपोर्ट घेते वर जाते, सपोर्ट घेते वर जाते. जसं की मी मगाशी म्हणलं, प्रत्येक वेळेला तर काय मदत नाही येणार. ठीक आहे, एकदा कधी ना कधी तर आपण कंटाळून जाणार मदत करायला, आणि मग काय होणार आहे, सपोर्ट तुटणार आहे, प्राइस कुठे येणार आहे, खाली येणार आहे. बघा, ज्याच्या आधारावरती प्राइस वर जात होती तो सपोर्टच तुटलाय आणि प्राइस पूर्ण खाली गेली आहे, मग याला सपोर्ट म्हणून चालेल का? नाही ना, ज्याचा आधार होता तो आधारच नाही आता, त्यामुळे सपोर्ट कसं म्हणणार? ठीक आहे, त्यामुळं प्राइस इथून पुन्हा याला तटून कुठे येणार आहे, खाली येणार आहे. ठीक आहे, सपोर्ट तुटल्यामुळं आता तो काय तयार होणार आहे, विरोध. ठीक आहे, विरोधक. बघा, कनेक्ट करा नॉर्मल लाईफला, जो आपला सपोर्टर होता तो आता आपला कोण झाला, विरोधक झाला, आणि त्याला तटून प्राइस पुन्हा काय होणार, खाली येणार आहे. त्यामुळे हा जो काही जुना सपोर्ट आहे त्याचं आता रूपांतर कशात झालंय, रेजिस्टन्स मध्ये झालंय. लक्षात आलं, जे आपण मघाशी आपल्या पीपीटीवर बघितलं होतं की जुना सपोर्ट जो आहे हा रेजिस्टन्स मध्ये तयार होतो. का तयार होतो? कारण की मदत करायची तर आता बंद झाली, त्यामुळे आता काय झाला, तो आपला विरोधक झाला. त्यामुळे ह्याला तटून प्राइस कुठे येणार आहे, पुन्हा खाली येणार आहे. ओके, सो हेच होतं आपल्या सहाव्या रूलमध्ये की सपोर्ट रेजिस्टन्स जे आहेत हे त्यांचे रोल्स चेंज करतात. ठीक आहे, येस, आता आपण जाऊया आपल्या पीपीटी कडे. येस, बघा, जुना रेजिस्टन्स नवीन सपोर्ट बनू शकतो का? कारण की विरोध तोडलाय त्यामुळे आधार घेऊन वर जाणार. ठीक आहे, आणि सपोर्ट हा नवीन रेजिस्टन्स बनू शकतो का? कारण सपोर्ट नाहीसा झालाय त्यामुळे आता तो विरोधक होणार आणि खाली पडणार. ओके, सो I hope ही गोष्ट लक्षात आली असावी. आणि ब्रेकआउट ही काय कॉन्सेप्ट आहे हेही तुमच्या लक्षात आली असावी. झोनच्या बाहेर जाणे, ठीक आहे, ह्या दोन्ही लाईन्सच्या बाहेर जाणे याचाच अर्थ आहे ब्रेकआउट, आणि जेव्हा ब्रेकआउट होतो नवीन प्राइस रेंज तयार होणार आहे. ठीक आहे, येस. तर आता तुम्हाला ट्रेड करायचा यातून, आता कसा ट्रेड करायचा आहे, तर दोन प्रकारे ट्रेड करू शकता. पहिलं तर तुम्ही झोन मध्ये करू शकता, किंवा दुसरी गोष्ट जी आहे ती ब्रेकआउट झाल्यावरती करू शकता. ठीक आहे, दोन्ही पद्धतीने ट्रेड करता येतं. बघा कुठली पद्धत आहे, एक तर ब्रेकआउटची किंवा रेंज ट्रेडिंगची. ठीक आहे, आता हे कसं ओळखायचं आणि कसं करायचं ते आपण बघूया आपल्या नेक्स्ट स्लाइड वरती. <clears throat> Okay, बघा इथे काय सांगितलेलं आहे, तर जुना सपोर्ट किंवा रेजिस्टन्स ओळखण्याची सवय असावी, कारण जास्त वेळा टेस्ट झाला की तो तुटतो. सगळ्यात पहिल्यांदा जर तुम्हाला एखादी रेंज दिसली, ठीक आहे, तर तुमचं सगळ्यात पहिल्यांदा कर्तव्य काय आहे की ते जुनं आहे की नवीन आहे हे बघणं. जर तुम्हाला एखाद्या ठिकाणाहून युटर्न दिसला असेल, ठीक आहे, त्यानंतर पुन्हा जर तुम्हाला एक युटर्न दिसत असेल तर तुमचं सगळ्यात पहिल्यांदा कर्तव्य काय आहे की तो ह्याच्या आधी सेम लेवलला यू टर्न झालेले आहेत का चेक करणे. ठीक आहे, जर झालेले असतील तर तो काय आहे, जुना आहे ना, टेस्टेड झालेला आहे, भरपूर वेळा वजन पडलेलं आहे, बरोबर आहे, त्यामुळे त्यात ट्रेडिंग करायची पद्धत वेगळी आहे.
किंवा जर तो फ्रेश असेल, नवीन असेल, एकदाच त्या लेवलपासून फक्त युटर्न झालेला आहे, म्हणजे फ्रेश आहे ना, परत एकदा मार्केट आले तर काय तो फ्रेश आहे, तर त्याच्यामध्ये ट्रेड करण्याची पद्धत ही वेगळी आहे, बरोबर. त्यामुळं सगळ्यात महत्वाची गोष्ट, सगळ्यात महत्वाचा रूल, जर तुम्ही अशा पद्धतीने ट्रेडिंग करत असाल तर सगळ्यात पहिल्यांदा काय करणार आहात, ओळखण्याची सवय लावून घ्या. काय ओळखण्याची सवय लावून घ्या की त्याच लेवलला किंवा त्याच रेंजला आधी यू टर्न्स झाले आहेत का, तो जास्त वेळा टेस्ट झाला आहे का की नाही. ओके, पण एक सिंपल गोष्ट लक्षात ठेवा, जास्त वेळा टेस्ट झाला असेल तर तो तुटणे, तो तुटणारच आहे. आता जास्त म्हणजे किती हा तुमचा प्रश्न असेल, तर जर तीन किंवा तीन पेक्षा जास्त वेळा जर तो टेस्ट झाला असेल तर तो तुटण्याचे चान्सेस असतात. ठीक आहे, थ्री टू फोर मॅक्झिमम आपण म्हणू शकतो. जर तीन ते चार वेळा तो टेस्ट झाला असेल तर तो तुटण्याचे चान्सेस असतात. ठीक आहे, सपोर्ट किंवा रेजिस्टन्स जे पण असेल ते, अदरवाईज मग तो फ्रेश सपोर्ट किंवा रेजिस्टन्स असतो. त्यामुळे सवय लावून घ्या टेस्ट करणे. ओके, येस, कारण की आता इथंच दिलंय बघा त्याचं रिझन, जेव्हा रेंजमध्ये प्राइस असते तेव्हा झोन ट्रेडिंग पद्धत वापरतो आपण, पण जेव्हा ब्रेकआउट होतो तेव्हा त्या पद्धतीने आपल्याला ट्रेड करावं लागतं. लक्षात येतात का बघा तुमच्या गोष्टी. दोन पद्धतीचे ट्रेडिंग आहेत इथे, एक म्हणजे झोन ट्रेडिंग आणि दुसरं म्हणजे ब्रेकआउट ट्रेडिंग, आणि हेच आहे सहाव्या नंबरच्या रूलमध्ये. ठीक आहे, आता इथे हे जे काय सायकोलॉजी आपण म्हणतो, इथे सायकोलॉजी काय फिक्स ठेवणार आहात तुम्ही, की तुम्हाला एखादा यू टर्न्सला दोन यू टर्न दिसले म्हणजे एक रेंज दिसली तर सगळ्यात पहिल्यांदा पाठीमागे जाऊन चेक करणे की ती किती वेळा टेस्ट झालेली आहे, त्यावर आपलं ट्रेडिंग पॅटर्न डिपेंड करेल. ओके, येस, तर पुन्हा जाऊया आपला, आपण आता आपल्या प्लेन स्क्रीनवरती, इथे तुम्हाला मी सांगेन एक्झाम्पल सहित. ठीक आहे, कदाचित थोडासा व्हिडिओ लांब होऊ शकतो, मोठा होऊ शकतो, बट खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की नॉर्मली आपण ट्रेडिंग या पद्धतीने करत असतो, तर व्यवस्थित लक्ष देऊन ऐका. ठीक आहे, चलो पकडूया आपण. इथे एक यू टर्न झालाय. ओके, पुन्हा इथे एक यू टर्न होतोय, बरोबर आहे, किंवा एक मिनिट, हा चलो इथे एक यू टर्न झालाय आणि प्राइस आता परत ना इथे येऊन थांबलेली आहे. इथे येऊन काय झालंय, थांबले. ठीक आहे, हा आपला काय आता आपण पकडून चाललो की सपोर्ट आहे. तर तुम्हाला काय दिसतंय आता सध्या या स्क्रीनवरती फक्त की एक यू टर्न झालाय आणि दुसऱ्यांदा प्राइस इथंच येऊन थांबते. तर इथं आपण तुम्ही काय म्हणू शकता की बाबा सेम सेम लेवलला आहे, आता इथं आपला काय होऊ शकतो, बॉटम होऊ शकतो, इथं जर एखादा बुलिश पॅटर्न झाला तर आपण ट्रेड करू शकतो, बरोबर आहे ना? येस, पण पहिल्यांदा काय चेक करणार, सेम लेवलला पाठीमागं मिनिमाइज करून इथं यू टर्न्स आधी झालेले आहेत का. तर समजा मी जर स्क्रीन पाठीमागे घेतली आणि मला दिसलं की बाबा इथं आधी एक यू टर्न झाला होता, परत आधी इथे अजून एक इथं यू टर्न झाला होता, ओके, मग बघा, एकदा वजन पडलंय, दुसऱ्यांदा वजन पडलंय, तिसऱ्यांदा वजन पडलंय, तर चौथ्यांदा इथे बाय करताना खूप मोठी रिस्क आहे. लक्षात येते का तुमच्या? कारण तीन वेळा ऑलरेडी घाव बसलेले आहेत या सपोर्टवरती, तर चौथ्यांदा काय होणार आहे, तर तुटण्याचे चान्सेस जास्त आहेत. मी असं म्हणत नाहीये की ते तुटणारच, पण आपण प्रोबॅबिलिटीने जाणार आहोत. ठीक आहे, आणि प्रोबॅबिलिटी काय सांगते आहे की तीन घाव बसल्यामुळे चौथ्यांदा आता तो काय झालाय, वीक झालाय, त्यामुळे इथून तो परत वर जाईल ह्याच्यावरती शंका आहे. त्यामुळं इथं बाय करायचे जे चान्सेस आहेत ते काय करायचे, पूर्ण कमी करायचे. लक्षात येतंय का तुमच्या? येस, ओके, कारण की तीन घाव बसलेलेच आहेत. तेच जर याच्या विरुद्ध, ठीक आहे, इथं काहीच नसतं, ठीक आहे, इथं ह्याच्या आधी म्हणजे आपण जो युटर्न बघितला ना मगाशी, ठीक आहे, तर या सेम लेवलला जर पाठीमागं काहीच नसतं, अगदी फ्रेश असेल हा युटर्न, आणि मग जर इथं एखादा चांगला बुलिश पॅटर्न झाला, ठीक आहे, आता इथे ड्रॉइंग तुम्ही प्लीज समजून घ्या, चलो ठीक आहे, चांगला एखादा बुलिश पॅटर्न झाला तर येस इथं तुम्ही बाय करू शकता, बरोबर आहे ना, कारण की हा बॉटम आहे आणि फ्रेश बॉटम आहे, करू शकता तुम्ही इथे बाय. तसंच त्यानंतर पण पुन्हा जर प्राइस या लेवलला आली, या रेंजमध्ये आली, ठीक आहे, पुन्हा जर इथे एखादा बुलिश पॅटर्न झाला तर येस ही हॅमर आहे, ठीक आहे, तर इथे सुद्धा तुम्ही काय करू शकता, बाय करू शकता, कारण की एकदाच घाव बसलाय, दुसऱ्यांदाच बसलाय आणि आता ती तिसऱ्यांदा वरती जाऊ शकतो तो, काही प्रॉब्लेम नाही. लक्षात येतंय? येस. पण पुन्हा प्राइस इथे आली आहे सपोर्टला, आता मात्र बाय करायचे चान्सेस आहेत का? नो, अजिबात नाही. लक्षात येतंय? कारण एक दोन तीन घाव बसलेले आहेत. आता इथं आपल्याला जरी कुठलाही बुलिश पॅटर्न झाला, हॅमर होऊ दे, डबल टिबल किती पॅटर्न होऊ देत, तरी इथे बाय करण्याचे जे चान्सेस आहेत ते माझ्या मते किंवा आमच्या मते योग्य नाहीत, कारण की इतके टचेस पॉईंट त्याला झालेले आहेत. ओके, इथं ट्रेड करणारे रिस्की ट्रेडर्स आहेत, करूच नका असंही आम्ही सजेस्ट करत नाहीये, पण इथं बायवाले ट्रेड करणारे रिस्की ट्रेडर्स आहेत आणि इथं शक्यतो आम्ही पर्सनली बाय करत नाही. ठीक आहे, मग आता इथं तुम्ही कुठली अपॉर्च्युनिटी बघणार? Yes, you are right, breakout, तुटण्याची. कधी एकदा प्राइस याच्या खाली येईल आणि तुम्ही खालच्या साईडला म्हणजे सेल साईडला इथं ट्रेड करू शकता, कारण की इथं अपॉर्च्युनिटी आहे ब्रेकआउटची. घाव बसल्यामुळे जखमी झालाय, वीक झालाय, त्यामुळे ब्रेकआउट झालं की येस प्राइस कुठे पडणार, खाली पडणार. लक्षात येत आहे? येस, या पद्धतीनं ट्रेडिंग करायचं आहे आणि त्याच्या आधी तुम्हाला पहिला चेक करावं लागेल की तो किती टाइम टेस्ट झालेला आहे. ओके, I hope हे सपोर्टचं उदाहरण तुम्हाला समजलं असावं. येस, आपण चार्टमध्ये पण बघणार आहोत. मी पहिल्यांदा कॉन्सेप्ट सांगते तुम्हाला की सहाव्या रूलची कॉन्सेप्ट किंवा सहाव्या रूलची सायकोलॉजी काय आहे ते. ठीक आहे, आता आपण सपोर्टचं एक्झाम्पल बघितलं, चलो रेजिस्टन्सचं पण एक बघू. ठीक आहे, बघा प्राइस वरती जाते, खाली येते, आता इथं पुन्हा वरती जाते, खाली येते. ठीक आहे, चलो थर्ड टाइम इथे वरती गेली, हा आपला आता काय झालाय, रेजिस्टन्स झालाय ना. येस, बघा येस, आता इथं चलो पकडू आपण एखादा बेरिश पॅटर्न बनवला तर इथे आपण सेल करू शकतो का? हो, करू शकतो, बरोबर आहे ना. रेजिस्टन्स लेवल आपला टॉप लेवल म्हणजे काय असतं, टॉपला आपण सगळे बेरिश पॅटर्न बघतो, काय असतो, रेजिस्टन्स असतो तो, बरोबर आहे ना. बघा इथं वाला, हा वाला, हा वाला, इथनं प्राइस काय येते, खाली येते. बघा आता एकदा काय केलाय, विरोध केलाय, ठीक आहे. इथं पण दुसऱ्यांदा विरोध केलाय, ठीक आहे. तिसऱ्यांदा पण ठीक आहे. इथं काय करू शकता तुम्ही, सेल करू शकता, कारण की प्राइस इथून काय येऊ शकते, रेजिस्टन्स पासून खाली येऊ शकते, बरोबर आहे. येस, पण चौथ्यांदा वर गेलाय आणि मी म्हणते तर पुन्हा त्यांना बेरिश पॅटर्न बनवला तर आपण करू का सेल? इथे सेलचा ऑप्शन योग्य असेल का? नसणार आहे ना, ऑब्व्हियसली नसणार आहे. कितीही छान प्रकारे कॅन्डलस्टिक पॅटर्न येऊ दे, सेल करणं योग्य आहे का? नाही. का? एकदा घाव घेतलाय, दुसऱ्यांदा बसलाय, तिसऱ्यांदा बसलाय, आता मात्र तुटू शकणार आहे ऑब्व्हियसली, कारण की तीनदा ऑलरेडी झालेले आहेत, बरोबर आहे ना. त्यामुळं इथं सेल करणं योग्य राहणार नाही. इथून कश कसली अपॉर्च्युनिटी तुम्ही बघणार आहात? येस, ब्रेकआउट होण्याची, बरोबर आहे ना. जेव्हा इथं रेजिस्टन्सला तोडेल प्राइस आणि वरती जाईल तेव्हा इथं आपली अपॉर्च्युनिटी आहे बायची अपॉर्च्युनिटी, लक्षात येते, कारण की मल्टिपल टाइम टेस्टेड आहे. ओके, येस, बघा लक्षात आलंय का? त्यामुळे तुम्हाला कुठला यू टर्न दिसला इथे तर काय करणार आहात, प्रिव्हियस जाऊन चेक करणार सेम लेवलला किती यू टर्न झाले आहेत, एकदा दोनदा तीनदा किती झालेत, मग ते ब्रेक होईल का किंवा पुन्हा खाली येईल का. मॅक्झिमम मी लिमिट पण सांगितली आहे थ्री टू फोर, त्यातल्या त्यात तीन वेळा जर झाला असेल तर चौथ्या वेळी बिगिनर्स वाले प्लीज रिस्क घेऊ नका. जे रिस्की ट्रेडर्स आहेत, येस, मी त्यांच्याबद्दल काही बोलू नाही शकत, करू शकतात ते बिंदास, काही प्रॉब्लेम नाही आहे, पण चौथ्या केसमध्ये थोडेफार रिस्क असते. दुसरी केस असेल वेल अँड गुड, तिसरा वाली केस असेल वेल अँड गुड, करू शकता, पण चौथ्यांदा जर टेस्ट होत असेल तर प्लीज कुठल्या पद्धतीने ट्रेड करा, ब्रेकआउटच्या पद्धतीने ट्रेड करा. Okay, yes, I hope concept समजलेली आहे, सहाव्या नंबर सहाव्या नंबरच्या रूलची सायकोलॉजी समजलेली आहे. थोडक्यात आपण आपण एकदा ना चार्ट वरती बघूया. नेस्ले इंडियाचा चार्ट आहे बघा इथे, ठीक आहे. आता बघा वन आवरला मी घेते इथे काय दिसत आहे तुम्हाला? आपण काय बघणार पहिल्यांदा, एक यू टर्न बघणार, यू टर्न मार्केट पूर्ण खाली आलं हे बघणार, ठीक आहे. तर हा आपला आता काय झाला, टॉप झाला ना रेजिस्टन्स वाला, येस. पुन्हा प्राइस इथं गेली आहे बघा या रेंजला कुठेतरी, ओके, येस. तर इथून सेल अपॉर्च्युनिटी आहे, बेरिश पॅटर्न झालाय, बेरिश इंगल्फिंग, तर सेल करू शकतो. का करू शकतो? कारण बघा याच सेम लेवलला कुठेही यू टर्न झालेले नाही है ना, फ्रेश लेवल आहे ना ही, बरोबर ना. ह्याच्या आधी कुठे यू टर्न झालेत का? याच लेवलला नाही झालेले, फ्रेश लेवल आहे ही, बरोबर, येस. त्यामुळं इथं आपण करू शकतो सेल, येस करू शकतो, करेक्ट, ओके. त्यानंतर बघा इथून मार्केट खाली आलं, पहिला आहे, दुसरा आहे, आता पुन्हा सेम लेवलला परत प्राइस इथे गेली, पुन्हा बेरिश पॅटर्न काढला, इथे सुद्धा आपण सेल करू शकतो, हे पॉइंट्स आपल्याला भेटू शकतात आरामात, ठीक आहे. सो हे पण आपल्याला भेटेल, कारण की ही आता ही किती वेळ आहे, तिसऱ्यांदा वेळ आहे. पण आता मला सांगा, प्राइस पुन्हा इथं गेली नेस्ले इंडियामध्ये उद्या परवा कधीही, तर तुम्ही ह्या लेवलला सेल करणार का? नो. बेरिश पॅटर्न बघून सेल करणार का? नाही. आता तुम्ही कुठली वाट बघालाय? ही जी प्राइस लेवल आहे जी सारख्यांदा पहिल्यांदा खाली आली आहे, दुसऱ्यांदा खाली आली आहे, तिसऱ्यांदा खाली आली आहे, आता तुम्ही वाट बघत आहात की ही प्राइस लेवल ब्रेक होण्याची, ब्रेकआउट होण्याची, आणि जेव्हा ती तुटेल तेव्हा आपण करणार आहोत नेस्ले इंडियामध्ये बाय. मी इथं सजेस्ट नाही करत नेस्ले इंडिया बाय करा, मी प्राइस ऍक्शनचा चार्ट दाखवते, ठीक आहे. लक्षात येतंय तुमच्या कशा पद्धतीने ट्रेड करणार आहात ते? येस, चेक करावं लागेल युटर्न्स किती झालेत, कसे झालेत, किती वेळा टेस्ट झालेत, आणि मग आपण डिसिजन घेणार आहोत. डायरेक्टली तर आपण डिसिजन घेणार नाही, ठीक आहे. त्यानंतर जस्ट अ मिनिट, त्यानंतर बघा सेम लेवलला सपोर्टसाठी बघा, आता इथे तुम्हाला दिसेल, येस बघा आता इथे तुम्हाला दिसेल प्राइस खाली आली आहे, यू टर्न करून वरती गेली, ठीक आहे. सेम लेवलला खाली आली आणि स्टॉप झाली, बरोबर आहे ना? बघा सेम लेवल आहे. आणि इथं बघा ह्याच लेवलला जर तुम्ही चेक केला तर हा कोणता पॅटर्न आहे? बुलिश हरामी पॅटर्न, ठीक आहे. इथं इथे आपण काय करू शकतो? बाय करू शकतो. का करू शकतो? ह्या लेवलला ही जी काय हा जो काही यू टर्न झालाय, ठीक आहे, ह्या लेवलला ह्याच्या आधी कुठेही यू टर्न झालेला नाही आहे, हा पहिलाच यू टर्न आहे आपला. त्यामुळे इथं जर एखादा सेकंड टाइम आलाय कॅन्डल बुलिश पॅटर्न आलेला आहे तर तुम्ही इथं डेफिनेटली बाय करू शकता, बरोबर आहे ना. इथं काही रिस्क नाही आहे. आणि तुम्ही बघत पण असाल बघा मार्केट गेलंय आरामात, रेजिस्टन्स लेवल पर्यंत तर ते पोहोचलेलंच आहे. लक्षात येतंय? येस. पुन्हा बघा प्राइस खाली आली, ठीक आहे. बघा पुन्हा इथं एक पॅटर्न झालाय, बुलिश इंगल्फिंग पॅटर्न झालाय, बरोबर आहे ना. सेम सपोर्ट लेवलला एकदा वर गेलाय, दुसऱ्यांदा वर गेलाय, तिसऱ्यांदा पण आलाय, चलो ठीक आहे. पुन्हा इथे पॅटर्न झाला, इथे पण करू शकतो का बाय आपण? येस करू शकतो डेफिनेटली. ते या लेवल पर्यंत तरी पोहोचेल, सध्या हाफ मध्ये आपण इथेपर्यंत ते पोहोचू शकतो. लक्षात येत आहे का? त्यामुळे इथे पण बाय अपॉर्च्युनिटी आपल्याला मिळू शकते, कारण की जास्त टेस्टेड नाही आहे, तिसऱ्यांदा झालाय पण, ठीक आहे. पण चलो पुन्हा इथं प्राइस आली, इथं पण कुठला तरी मी म्हणते हॅमर पॅटर्न झाला तर तुम्ही इथं बाय कराल का या झोनमध्ये की बाबा सपोर्ट आहे, सपोर्ट पासून प्राइस वर जाते, आपला बॉटम लेवल आहे, बुलिश पॅटर्न आहे, बॉटम लेवलला बाय करू का आपण? नाही. पहिले बघाय बघणं गरजेचं ना, किती वेळा टेस्ट झालाय, तीन वेळा टेस्ट झालाय, तीन घाव बसलेत, म्हणजे आता काय होऊ शकतो? येस, ब्रेकआउट होऊ शकतो, बरोबर आहे ना. त्यामुळे इथं ब्रेकआउट झाल्यावर तुम्ही सेलचा ट्रेड करणार आहात, वाट बघणार आहात ब्रेकआउटची.
लक्षात येत आहेत गोष्टी? आता काही ब्रेक होऊ शकतो, रेजिस्टन्स पण होऊ शकतो, सपोर्ट पण होऊ शकतो, जे तुटेल त्या वाईज तुम्हाला ट्रेड करायचं आहे. पण त्याच्या आधी तुम्हाला चेक करायचं आहे की किती घाव बसलेत, बरोबर आहे ना, किती वेळा तो टेस्ट झालेला आहे. हेच सांगतोय आपला रूल नंबर सहा, बरोबर. थोडक्यात समरीमध्ये बोलायचं असेल तर जेव्हा आपण झोन ट्रेडिंग करणार आहे, म्हणजे आपण सपोर्टला बाय, काही लोक करतात बघा, सपोर्टला बाय करतात, रेजिस्टन्स लेवलला सेल करतात, तर ते करायच्या आधी टेस्टिंग चेक करा किती वेळा झालेला आहे ते. ओके, तीन वेळा झाला असेल तर चौथ्या वेळा रिस्क घेऊ नका. ओके, हेच सांगतोय आपला सहाव्या नंबरचा रूल. आणि किंवा जर तुम्हाला तिथे रिस्क वाटत असेल तर सरळ तुम्ही ब्रेकआउट पद्धत वापरा, जेव्हा ती रेंज तुटेल अकॉर्डिंगली तुम्ही ट्रेड करा. ठीक आहे, I hope हा व्हिडिओ समजला असेल, तर नाही समजला तर पुन्हा एकदा बघा, आपल्या मराठी भाषेतूनच आहे. ठीक आहे, आणि माझ्या परीने मी समजवण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. तरीही जर काय प्रॉब्लेम असेल तर कमेंटमध्ये विचारू शकता तुम्ही. ठीक आहे, येस.